हं. हे केळे कवा लावले तुम्ही?
ह्या ह्या केळीला बिन पाण्याची काही दिला का पाणी दिला ह्याला?
पाणी ह्याला भरपूर पाणी, ह्या बोरचं पाणी सा सारखं पडतं ह्याला पाणी.
पाणी भरपूर. आता ह्याला चांगलं चांगलं सांभाळणे.
हां. हा एक एक नंबर केळ आहे बघा, क- कसा केळा.
एक नंबर.
हं.
ही गडा अशी ठेवायची घरी नीट, मग पिकू घालणे आणि बाजारची बी खाऊन बघा.
हं. आणि हे खाऊन बघा.
त्याला पावडर लावलेलं राहते.
हे गावरान केळा आहे.
हा, गावरान केळ आहे ते.
आपला गावठी केळा.
ही गावठी केळ आहे ते.
हं.
आणि चांगली तुम्ही दोन तीन पाच सात झाडं चांगली लावली खायापुरती.
चांगलं आहे सर केळं. काय कसं केळं बघितलं?
हा मग.
केळं केळं भलं आहे काय?
हा, आपली लेकरं बाळ खाऊन सुखी.
हां.
चाळीस रुपये झाड तर आपल्या जिंदगीचं लावलं की झाड तुम्ही चांगलं.
हं.
हा.
हा.
मग आता का जवारी आहे का चांगली का कशी आहे?
बघा जवारी. जवारी बघा हे जवारी.
जवारी एकदम पेक झाल्या, पातळ पिरल्या तर जवारी एकदम पेक आहे, चांगली आहे.
जाऊ. हं. बघा जवारी बघा. सांगा जवारी.
हा.
हे जवारी खात किती टाकला?
हात नाही टाकला साहेब तुम्ही.
खात ह्याला गाव गा गाव खात बी टाकलाय.
हा.
पुन्हा आपलं सरकारी खात बी टाकलाय.
बर बर बर, चांगलं झालं.
युरिया मारला आता. आता जवारी पातळ पण काळे भर बघा कसा कलर कलर
हा, जवारीचा नाद तुम्ही करू नका, जवारी एकदम पेकच.
कशी जवारी? हा, आता ह्याला डुबणी किती झाली? दोन डुब डुबिले.
दोन डुबणं झालेली का?
दोन डुबणं झाली.
बर.
हां, या इकडे पुढे सांगा सांगा. हां, मग आता हे जवारी बाग किती फुटं करते?
असं कट वायर मध्ये ठेवू नका.
आता हे जवारी बाग किती फुटा करायली?
आता फुट्या चार चार पाच पाच होते त्या.
हां, मग जवारी एक नंबर येते म्हणा की.
हा. एक नंबर जवारी येणार.
कणीस कसला होतंय?
कणीस आहे टिपिरिया.
हां.
हा.
अरे काय राव, काय कमाला तुम्ही जवारी हो.
हा.
काय जवारी दिसायला बाबा. ती वासूर कोणाचं आलंय मध्ये?
अहो, वासरू आपलं त्या याचा आहे.
हं?
तिकडलं झालं कुठलं तर का तुमच्या बायकोचं आहे की.
हं. खा खायला ऐ बछडा खा बछडा. मग ते बासुरं खायला, गहू खायला वाटायला.
गहू खायलंय.
मग हे जवारी आता ही कवा येते? आता किती महिन्यात येते आता?
आता जवारी त्या बघा पाडव्याच्या अलीकडे.
अलीकडे अजून किती महिने पाडवा आहे?
अरे तीन महिना आहे.
तीन महिने. तीन महिने जवारी येते.
हा, येळवस आहे पुल्ल्या सुकिरवारी.
काय बात करो.
हा.
हा, मग मुंडी खायची येळोची का?
हा.
एक नंबर करू आपण, येळोस चांगली करू.
हा, येळवशीशी उभा नाही.
हं, येळोस.
हिचा मान राहतो शेताचा.
बरोबर, एक नंबर बरोबर. हे आता हे तुमची शेती किती आहे?
शेती नाही आपण रोज.
ही किती शेती आहे तुमची?
ही शेती ही शेती असेल बघा दोन एकराला थोडं कमी असेल.
हं. दोन एकर आहे का? हां, वा, बरोबर बोललो की. आता तिकडे पलीकडे का गहू आहे का?
हा, गहू आहे पलीकडे.
हां, ही जवारी आहे.
हा, जवारी आहे.
ही जवारी चांगली पिली आहे बा तुम्ही. जवारी लय भारी आहे तुमची बरं का.
हा, जवारीला काय नाद करू नका जवारीचा.
हं, वा वा वा. आणि ती पलीकडे काय आहे ते?
ते हरभरा समसमाचा.
हां, हरभरा. हां, ते हरभरा. आणि ती पलीकडं गहू, इकडं खाल्लाकडं इकडं ऊस आहे, इकडं गंगाकडं ऊस आहे.
ती ऊस कुणाचा ती मला काय माहित नाही.
हं.
तुमच्या भावाने केलेला मुजीबनं.
हं. चांगलं चांगलं आहे.
हा.
एक नंबर. हां, चला ठीक आहे. आमच्या ह्या आमच्या इथून तुमचं नाव काय म्हणलो?
उत्तम शिकरे.
उत्तम शिकरेला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, ही उत्तम शिकरे आमचा, हे टाकळे गावाचा उत्तम शिकरे ह्यांची शेती आहे. ह्यांची जवारी बघा कशी बेहतरीन आलेली आहे. बघा, काळी भर जवारी बस एकदम एक नंबर. बघू शकता तुम्ही. बघा, हे उत्तम शिकरे आहे. ह्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डबल सांगितलं.
हं.